सूर हरपले ताल थांबले, बोलही झाले मुके. सूर हरपले ताल थांबले, बोलही झाले मुके. ऐन वसंतात गेली सोडून, आता फक्त राहिली गीते. ऐन वसंतात गेली सोडून, फक्त राहिली गीते. सप्तसुरांशी जोडून नाते, संगीताशी केली मैत्री. सप्तसुरांशी जोडून नाते, संगीताशी केली मैत्री. तुझ्यासम दुसरे होणे नाही, पटवून दिलीस तू खात्री. तुझ्यासम दुसरे होणे नाही, पटवून दिलीस तू खात्री. सौज्वळ नि मृदुभाषिक, राहणी तुझी खूप साधी. सौज्वळ आणि मृदुभाषिक राहणी.